नमस्कार, माझं नाव ज्ञानेश आणि या मालिकेतला नागराज ज्याचा तुम्ही खूप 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 द्वेष करता, तुमचा अत्यंत अ, लाडका नसलेला तो मी आणि ही माझी बायको, तिचं नाव.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा. अ, ठरलं तर मग या मालिकेतील अ, तुमची लाडकी व्यक्तिरेखा सुमन.
आज आमच्याकडे बघून तुम्हाला गाणं सुचत असेल ना, येल्लो जी सनम हम आ गए आज फिर दिल लेके. असं आम्ही येल्लो येल्लो का आहोत, तर आमच्या सिरियलमध्ये म्हणजे आपल्या सिरियलमध्ये हळदीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही सगळे ऑलरेडी असे पिवळे पिवळे होऊन आलेलो आहोत आणि आम्हालाही हळद लावायची आणि आम्हालाही हळद लागणार आहे, म्हणजे लावायची वधूवरांनाच, पण ते आम्हालाही लागणार आहे एका अर्थी, त्यासाठी आम्ही असे आलेलो आहोत.
अ, नक्कीच या क्षणाची वाट बघत होतात आणि तुमचेही प्लॅनिंग चालू होते की लवकरात लवकर प्रियाचं म्हणजेच खोट्या तन्वीचं लग्न अर्जुनसोबत व्हावं. काय सांगाल, किती अ, म्हणजे तयारी सुरू आहे तुमच्याकडून आणि कसं हे लग्न पार पडणार आहे?
दोन वर्ष झाले आता जवळपास या क्षणाची वाट बघतोय, कधी एकदा होईल असं झालं होतं. आता हे झाल्यानंतरचे माझे प्लॅन्स खूप आहेत, म्हणजे मी साधारण माझा दौरा यू एसचा ठरलेला आहे. पहिले मी इथून पळून जाणार आहे इथे, कारण लगेच काही लोचे होऊ शकतात ना, त्यामुळे पैशाचा वापर करायला लागणार आहे मला. त्यामुळे मी पहिले तर कोण कोणाला सांगू नका प्लीज. हां, तर पहिले स्टेट्समध्ये जाणार आहे आणि मग तिकडून कॅनडा बिनाडा, मग बाकीचे आपले बरेच तिकडे लोक आहेत ना भारतातून पळून गेलेले, त्यांना भेटायचं असं प्लॅन केलं. सध्या एवढंच आहे. अं, तुझं काही नाही, हिने ऐकलं का तू? ऐक ऐकलंय.
ऐकलं, ऐकलं, सगळं ऐकलं मी.
बरं, ते पळून जाणार आहेत, जोडीने जाणार आहेत की सिंगल?
अं,
जोडीने नाही, हे मला नेत नसतात कुठे, मी आपली घरात असते.
ती सगुणा आहे, त्यामुळे ते सगुणा रिलेटेड असल्यामुळे ती याच्यात येत नाही, दुर्गुणामध्ये येत नाही.
दुर्गुण दुर्जनांबरोबर जात नाही मी.
पण ती माझी वाट बघणार, मी येईस तोपर्यंत वाट बघणार माझी, तशी चांगली आहे ती.
आणि हां. <laughs> तन्वीचं तन्वीची खूप इच्छा होती अर्जुनशी लग्न व्हावं अशी, आणि इतक्या वर्ष इतकी वर्ष वाट बघितल्यानंतर आज ती पूर्ण होते. आणि तन्वी किती माझी लाडकी आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे तन्वी जर खुश असेल तर तिच्याबरोबर मी पण त्याच्यामुळे खूप खुश आहे की आज तन्वी आणि अर्जुनचं लग्न होत आहे.
नक्कीच आता बघितलं की दोघांची केमिस्ट्री खरंच खूप अ, सुंदर तुमची दिसते आणि पडद्यावर सुद्धा दिसते. कसं आहे, बिहाइंड कॅमेरा तुमची कशी गट्टी जमलेली आहे?
ॲक्च्युली ही एका सिरियलमध्ये साधारण आठ आठ वर्षापूर्वी आठ वर्षापूर्वी मेन रोलमध्ये होती, तेव्हा मी त्याचा एक एपिसोड केला होता. म्हणजे ही कंटिन्यू होती, कंटिन्यू रोल होता, मी एक एपिसोड केला होता, तेव्हा आमची जस्ट तोंड ओळख झाली होती. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही प्रत्यक्ष इथे भेटलो दोन वर्षापूर्वी, तेव्हा दोघांनी एकमेकांना जेव्हा बघितलं तेव्हा हे जे डोळे आहेत ना, डोळे, ते डोळे असल्यामुळे लवकर कोणी ओळख देत नाही. असं वाटतं की हा लब्बाडे, हा लब्बाडे, असं असं पहिले झालं, म्हणजे असं झालं असेल. पण त्याच्यानंतर अं, आमची एकदम मस्त मैत्री जमलेली आहे.
प्लस ती माझ्या जवळच राहते, त्यामुळे आम्ही जाता येता एकत्र असतो, बऱ्याचदा गप्पा होतात आमच्या आणि छान केमिस्ट्री जमली आहे.
आणि अं, नागराज म्हणजे ज्ञानेश सिरियलमध्ये जरी दुर्जन असला तरी तो खऱ्या आयुष्यात अत्यंत सद्गृहस्थ आहे, खूपच चांगला आहे आणि माझा खूप छान मित्र आहे.
प्रचंड प्रचंड.
बरं ज्ञानेश दादा, आता तू सांगितलंस की ते डोळ्यावरून जज केलं जातं, सो याचा कधी फायदा झालाय का तुझ्या रिअल लाईफमध्ये असं काही?
अ, फायदा या अर्थी की मला विलनचे रोल पटापटा पटापटा, अगदी पटापटा नाही म्हणू शकत, पण लवकर मिळतात. म्हणजे मला खरं तर पॉझिटिव्ह करायला आवडतं, पण अगदी वीस टक्के पॉझिटिव्ह केलं असेल, वीस ते दहा टक्के, बाकी मॅक्झिमम सगळे पहिले अरे डोळे रे याचे, मग लगेच विलन असं साधारण होऊन जातं.
मला एक ह्याच्यामध्ये किस्सा सांगायला आवडेल. मी एकदा मुंबई बाहेर गेले होते, एका देवळात गेले होते आणि अम, तिकडे प्रेक्षक असतात ना, ते ओळखतात पटकन चेहरा बघून. तर एक अ, बाई धावत माझ्याकडे आली आणि पटकन मला म्हणाली, नागराजची मिसेस. <laughs> ते ऐकून मला इतकं इतकं नवल वाटलं की लोक इतकी बघतात सिरियल आणि नागराज हे कॅरेक्टर खूप हिट आहे, दुर्जन असलं तरी, आणि मला त्याची मिसेस म्हणून ओळखतात आणि मी खूप चांगल्या स्वभावाची दाखवल्यामुळे लोकांना ते पण एक आवडतं बा- बाहेर की हां तुम्ही छान आहात, तुमचा स्वभाव खूप छान आहे आणि असा स्वभाव असला पाहिजे, अशा मला कॉम्प्लिमेंट्स मिळतात.
पण मला वाटतं या सिरियल मधले सगळीच कॅरेक्टर बऱ्यापैकी हिट या कॅटेगरीत येतात. म्हणजे आता ही समजा मी महिन्यातले दहा दिवस काम केलं असेल तर हिने चार दिवस केलं असेल, असं ॲव्हरेज जरी पकडलं तरी त्यांनी काही कुठं फरक पडलेला नाही आहे. प्रत्येक जण ओळखला जातोय, कारण सिरियल तेवढी पोचली आहे. आणि पोचली म्हणण्यापेक्षा म्हणजे उगीच आमची सिरियल आमची सिरियल म्हणून नाही म्हणत, पण लोकांच्या तोंडून एक येतं की वेगळी आहे तुमची सिरियल. तर हे वेगळं पण जास्तीत जास्त दिवस टिकावं आणि लोकांपर्यंत ते पोहोचत राहावं हीच माझी आणि लोकांची पण इच्छा आहे. आणि टिकेल मला वाटतं, जोपर्यंत ही सिरियल चालू आहे तोपर्यंत ते टिकेल.
नक्कीच, कारण वेगळेपण आहे म्हणूनच टी आर पीमध्ये नंबर वनवरती तुमची सिरियल आहे. सो नकारात्मक पात्र साकारताना प्रत्येक वेळी हेट करत असतात पब्लिक, म्हणजे सोशली तुम्हालाही रिस्पॉन्स येत असेल. असं कुठला एखादा इन्सिडेंट आहे का की एखाद्या इव्हेंटला गेलात आणि खूप म्हणजे रागराग केलंय असं, ती पोचपावती तुम्हाला मिळालेली असं?
ॲक्च्युली ना आता थोडे तसे सजग झालेत लोक. म्हणजे पूर्वी असं म्हणायचे की विलनला दगडाने बिगडाने मारलंय लोकांनी, आता तेवढे सजग झालेत. पण त्यांना बोलायचं असतं एक वे असतं एक आणि बोलतात वेगळं. जसं की एखाद्याला म्हणायचंय की तू किती वाईट कॅरेक्टर करतोयस, तर एखादी आजी येते आणि म्हणते किती घाणेरडं काम करतोस रे तू. आईचा मी असं घाबरतो, घाणेरडं म्हणजे घाणेरडे म्हणजे ते नंतर ती म्हणायचं असं घाणेरड्या माणसांचे रोल नको करत जाऊ, असं मला बऱ्याचदा ऐकायला मिळतं. बाकी कोणी मारलं बिरलं नाही आहे आजपर्यंत.
हा, लहान पोरं घाबरतात सुरुवातीला. ज्यांनी बघितलेलं असेल रोल्स माझे कुठले बघितलेले असतील, निगेटिव्ह त्यांच्या डोक्यात बसला असेल, तर ते सुरुवातीला घाबरतात लहान पोरं. अं, ती निरागस असतात ना, बाकी आपली लोक समजून घेतात सगळी मोठी माणसं.
बरं.
तुला पण निगेटिव्ह करायला मिळालंय ना?
हो, मी स्टार प्रवाहाच्याच एका सिरियलमध्ये निगेटिव्ह कॅरेक्टर होतं माझं, नंडेचं कॅरेक्टर होतं. अ, अरे वेड्या मना नावाची सिरियल होती ती. आणि मगाशी ज्ञानेश जी सिरियल म्हणत होता की आम्ही एकत्र एक एपिसोड केला होता, ती स्टारचीच अ, मालिका होती, आंबट गोड नावाची.
अच्छा, ओके.
तू आंबट होती का गोड होती?
मी अ, आंबट होते त्याच्यात. <laughs> या सिरियलमध्ये गोड आहे.
बरं, हळद, बरं, आता हळद सुरू आहे. सो तुम्हाला अ, तुमच्या आठवणीतली हळद किंवा तुमची हळद वगैरे कशी झाली हे आठवतंय का, की कसं होतं तुमच्या वेळेचं?
तू बोलते जास्त, तू जास्त बोलते. मी आठवतो तो.
अ, नाही, अ, आमची हळद खूप साध्या, म्हणजे माझी हळद खूप साध्या पद्धतीनेच झाली होती. पण आत्ता मी रिसेंटली काही लग्न अटेंड केली, दोन तीन लग्न अटेंड केली, तिकडची हळद मात्र खूप दणक्यात झाली होती. आणि आजकाल सगळीकडे अशीच हळद होते. म्हणजे एक तो हळद हळदीचा एक असा मोठा समारंभ असतो, तसा समारंभ काही माझा नव्हता झाला. पण आत्ता जे होतं तेव्हा ते बघून असं वाटतं, अरे आपल्या वेळेला असं पाहिजे होतं.
मला आठवलं आता, मी आठवत होतो, अं, नागपूरला मित्राच्या लग्नाला गेलो होतो. तिकडची हळद अं, वेगळीच असते. म्हणजे मला पहिल्यांदा हळद म्हणजे नॉर्मल आपलं ते ते हल्दी चंदन के गुण त्या टाईपमध्ये लावतात तेवढंच माहिती होतं. पण हे म्हणजे गुलाल उधळल्यासारखी हळद उधळली जाते, त्याच्यानंतर अं, छानपैकी मिरवणूक निघते आणि सगळे कपडे तुमचे पिवळे झालेलेच असतात, ते नंतर कधीच पांढरे होत नाहीत, इतके पिवळे होतात ते. आणि त्याच्यानंतर अं, मला वाटतं ते परत तो हळदीचा नॉर्मल आपण जसं बघतो तो कार्यक्रम होतो. पण आधी सगळे हे मिरवणूक वगैरे असं फुल टाइमपास, ते ते आठवतंय मला. तशी आमच्या बाबतीत नव्हती झाली, म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळी असं काही एवढं नव्हतं, पण भारी प्रकार होता. हे आता आपण बघतोय हे खूपच सोफॅस्टिकेटेड आहे. अर्थात सिरियलमध्ये तसंच असणार.
म्हणजे तेच आता ट्रेंड बदलत गेलाय, आता हळद संगीत वगैरे सगळंच शूट व्हायला लागलंय आणि रिअल लाईफमध्येही तसं घडायला लागलंय. सो हे आता मालिकेतला तुम्ही किती एन्जॉय करताय, कारण आता काळानुसार सगळंच बदलत चाललंय.
ॲक्च्युली आज सुरुवात आहे, आता आम्ही एन्जॉय करूया हळूहळू. म्हणजे ॲक्च्युली हळदीपेक्षा आम्ही लग्न एन्जॉय करू असं आम्हाला आत्ता तरी वाटतंय जास्त, कारण हळदीचा टोटल जो समारंभ आहे तो पंधरा वीस टक्के आहे आणि लग्नाचा पुढचा ऐंशी टक्के, सत्तर ऐंशी टक्के. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मज्जा मज्जा भरपूर आहेत, ज्या आमच्या अपरोक्ष घडतात त्या आहेत, काही आम्ही घडवतो अशा आहेत. तर मला वाटतं ल- हळदीपेक्षा लग्नाचा आपण जास्त एन्जॉय करू.
जास्त एन्जॉय करू. आणि काय होतं, एकंदरीत माहोल ना इकडे आमचं एक कुटुंबच झाल्यामुळे एकंदरीत माहोल ना खरोखरच घरच्या घरचं लग्न असल्यासारखं असतो. त्यामुळे सगळे मजा मस्करी करत असतात आणि असं वाटतं की खरंच आपण आपल्याच घरचं लग्न किंवा एखादा समारंभ अटेंड करतोय. त्यामुळे पडद्यासमोर पडद्यामागे खूप मजा मस्करी चाललेली असते, त्यामुळे मजा येते. जरी कधी कधी हेक्टिक होतं शूटिंग, पण वाटत नाही, त्याने दमायला होत नाही इतकी आम्ही मजा मस्करी करत असतो.
हा, म्हणजे एका कलाकाराला काय मिळायला लागतं तर एक चांगलं काम त्याला मिळावं, पर डे चांगला मिळावा, खूप दिवस काम मिळावं. तर याच्याबरोबर एक गरज अशी असते की ऑफकोर्स चांगली सिरियल मिळावी, पण त्याबरोबर गरज असते की जिथे तो काम करतोय तिथे निरोगी वातावरण असावं. त्याचे आजूबाजूचे जे कलाकार आहेत, दिग्दर्शक आहेत, तंत्रज्ञ आहेत, हे सगळे कुठेतरी पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी देणारे असावेत. आणि हे प्रत्येक वेळी घडतंच असं नाही, आणि जिथे घडतं ते हे ठिकाण आहे. त्यामुळे ही जे म्हटली तसं की हेक्टिक नाही, नाहीतर इथून तुम्ही एकदा हेक्टिक झालात की संपलं, मग तुम्हाला सिरियल तुम्ही किती दिवस करा, तुम्ही एन्जॉय नाही करू शकत. तर इथे सिरियसली नाही,
आणि आमचे प्रोड्युसर पण खूपच आमच्या कम्फर्टचा विचार करतात, त्यामुळे तक्रार करायला काहीच जागा नसते आणि खूप छान खेळीमेळीच्या वातावरणात शूट होतं, मजा येते त्याच्यामुळे.
नक्कीच आता माहोल आहेच. सो या माहोलमध्ये आता एखादा उखाणा तर व्हायलाच हवाय. <chuckles>
ते तुलाच जमेल ना.
मी माझ्या लग्नात जो उखाणा घेतला होता तो घेते. तुपाच्या निरांजनात तेवते अखंड फुलवात, संचितरावांच्या साथीने करते नवीन आयुष्याची सुरुवात.
ए नागराज, नागराज, ए हॅलो, ए संचित कोण, ए हॅलो संचित, कोण संचित, ए संचित बाय, नागराज, नागराज, परत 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 रिटेक रिटेक रिटेक.
बरं बरं, नागराजचं नाव घेऊन करूया आता. समईच्या नि नाही काय तयार केला होता हा, तुपाच्या निरांजनात तेवते अखंड फुलवात, नागराज रावांचं नाव घेते, झाली नवीन आयुष्याला सुरुवात.
वाह! वाह!
ओके ओके. आमच्याकडे अर्जुन आणि तन्वीचं लग्न योजिलेले आहे. दिनांक श्री कृपे करून आमच्याकडे अर्जुन आणि श्री आणि काय ची अर्जुन आणि ची सौका
श्री कृपे करून राहिलं. आमच्या ये आमच्या येथे श्री कृपे करून ची अर्जुन आणि ची सौका तन्वी यांचे लग्न करण्याचे.
यांचे यांचा शुभविवाह योजिला आहे. पण रात्री साडेआठ वाजता नक्की आहे, तर तुम्ही नक्की लग्नाला या आणि अक्षदा टाका. इमॅजिनरी टाकले तरी आमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.
Thank you.